चमचमीत झणझणीत अशी कारली आपण बनवणार आहोत. भरली कारली ही अजिबात कडू लागत नाही. वजनाने पाव किलो कारली घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घ्यायची आणि कपडाने एकदा पुसून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाईल. तर कारली बघा, आणि काय केले मी मध्यभागी अशी चीर देऊन याच्या आतमधल्या ज्या बिया असतात ना त्या सर्व काढून टाकलेल्या आहेत. आणि छोट्या साईजचीच कारली घ्यायची बरं का, म्हणजे काय होतं आपल्याला भरायला सोपं पडतं. आणि जेव्हा मोठी कारली घेतो तर मग मध्यभागी चीर देऊन त्यांना भरावं लागतं, दोन तुकडे वगैरे करून, मग त्यातला मसाला जो भरतो ना तो बाहेर होतो. त्यानंतर ह्या कारल्यांना काय करायचं, थोडंसं मीठ घ्यायचं आणि हाताने असं पूर्ण व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, यामधला जो कडवटपणा आहे कमी होतो आणि याला जो पाणी सुटल्यामुळे हे कारलं जे आहे थोडं मऊ होतं, ज्यामुळे लवकर शिजतं. तर याच पद्धतीने थोडं थोडंसं मीठ लावून आपण ही कारली अशी साईडला ठेवून देणार आहोत. तर कारल्यांना सर्व जे आहे मी मीठ लावून घेतलेलं आहे. आता ही कारली आपण साईडला ठेवून देऊया, तोपर्यंत आपण यासाठी लागणारी चटणी बनवूया. तर चटणीसाठी बघा साहित्य, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक छोटा तुकडा खोबऱ्याचं घेतलेला आहे, ओलं खोबरं असेल तरी घेतला तरी चालेल, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 10 एक लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि पाव कप एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण वळूया गॅसकडे. त्यानंतर आधी काय करायचं आपल्याला, कांदा आणि खोबरं जे आहेत बारीक तुकड्यांमध्ये मी कापून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही खोबरं किसूनही घेऊ शकता. आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये आधी सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. गॅस मध्यमवरती ठेवायचे आणि शेंगदाणे आपण हे थोडेसे असे कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेऊया. म्हणजे काय होईल, साल व्यवस्थित निघेल. हे शेंगदाण्याचं कूट तयार असेल तर तेही घातलं तरी चालेल. आता शेंगदाणे बघा थोडे भाजले गेलेले आहेत. आता हे मी काढून घेते आणि थंड करून आपण याची साले काढून घेणार आहोत. तोपर्यंत काय करायचं आहे आपल्याला, या तव्यावरती घालायचं आहे एक मोठा चमचा भरून धणे आणि एक छोटा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे, किंवा अर्धा चमचा जिरं घेतला तरी चालेल, किंवा धने जिरे पावडर असेल तीही घातला तरी चालेल. पण जेव्हा आपण हे सगळं साहित्य जेव्हा ताजं यामध्ये घालतो ना कुठल्याही पदार्थामध्ये, त्याची चव खूप छान येते. त्यामुळे मी धणे आणि जिरं भाजून घालते. तर धणे आणि बघा लगेच भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया आपण. आणि या तव्यावरती आपण कांदा, खोबरं, बाकीचे जे साहित्य आहे ते भाजून घ्यायचे. पण आधी आपल्याला यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे, कारण काय होतं माहिती आहे, खोबरं आधी भाजून घेतल्यामुळे ते पटकन भाजलं जातं. जर कांद्याबरोबर भाजलात ना तर ते व्यवस्थित भाजत नाही, कच्चं राहतं. त्यामुळे आधी यामध्ये काहीही न घालता आपण असं सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. तेल वगैरे काही घालायची गरज नाही आहे, कारण खोबऱ्याला स्वतःचं तेल सुटतं. तर हे बघा खोबरं आपलं भाजलं गेलेलं आहे, चांगलं असं लालसर झालेलं आहे. आता हे खोबरं काढून घेतल्यानंतर कांदा, आलं, लसूण आणि हिरवी मिरचीही आपण घालून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण आता थोडंसं तेल घालूया.
आणि कांदा आपण थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत, किंवा तुमच्याकडे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार असेल तेही वापरू शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आपण हे डायरेक्ट कांद्या खोबऱ्याचं वाटण बनवून करणार आहोत. तर हे कांदा खोबरं बघा मस्त असं लालसर आपण भाजून घेतलेला आहे. कांदा चांगला लालसर होत चाललेला आहे आणि गॅस मध्यमवरती ठेवायचा आणि कांदा चांगला असा लालसर होईपर्यंत आपण हा भाजून घेतलेला आहे. बघा कलर छान चेंज झालेला आहे आणि मीडियम गॅसवरतीच भाजते बरं का. तर आता कांदा आपण काढून घेऊया, थंड करून वाटून घ्यायचे आपल्याला. तर हे पूर्ण मी फॅनखाली थंड करून घेते. आता कांदा वगैरे आपला थंड होतोय तोपर्यंत काय करूया, आपण मिक्सर जार घेऊया, त्यामध्ये पहिलं धणे आणि जिरं वाटून घेऊया. बारीक असं एकदम बारीक होणार नाही, थोडं दरदरीत राहिलं तरी चालेल, थोडीशी पावडरसारखी झाली पाहिजे. हे बघा थोडंसं असं दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे. तर हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि सेम मिक्सर जारमध्ये आपण शेंगदाणे जे मी सालं काढून ठेवली होती ते घालून घेते. सालासहित तुम्हाला आवडत असेल तर सालासहित घातलं तरी चालेल. ही पावडर थोडीशी अशी दरदरीतच करून घ्यायची, दाणेदार असले पाहिजे, एकदम पण पावडर करायची नाही. याच्यामध्ये बघू शकता शेंगदाण्याचे छोटे छोटे तुकडे तुम्हाला दिसत असतील, असं हे वाटून घेतलेलं आहे. आता याच मिक्सर जारमध्ये कांदा, खोबरं, आलं लसूण बाकीचे साहित्य होतं ते घातलेले, पण यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आपल्याला. मिक्सर थोडा बंद चालू बंद चालू करून आपण हे एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. बघा सुकंच वाटून घ्यायचं आहे, पाणी अजिबात वापरायचं नाही, नाही तर काय होईल चटणी पातळ होईल आणि मग ते आपण जेव्हा कारल्यामध्ये भरू तेव्हा बाहेर येऊ शकते. आता यामध्येच आपण घालणार आहोत 2 चमचे सफेद तीळ. सफेद तीळमुळे काय होतं की कारलं जे आहे ना मस्त छान कुरकुरीत लागतं खाताना. थोडीशी हिंग पावडर घालते मी, हिंग असेल तर नक्की घाला. थोडीशी हळद अर्धा चमचा एवढा छोटा आणि एक चमचा आणि अर्धा चमचा इथे मी म्हणजे टोटल 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालते, पण आपण हिरवी मिरचीही वापरलेली आहे. तर तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची आणि लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालते, सोबतच ना अर्धा चमचा इथे मी चाट मसाला किंवा आमचूर पावडर जे तुम्हाला आवडत असेल ते घालू शकता. थोडंसं आंबटपणा नक्की घाला, छान टेस्ट येते. थोडीशी घालते साखर आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर मीठ लक्षात ठेवा, आपण कारल्यांनाही लावलेलं आहे त्यामुळे त्यामध्ये मीठ असतंच. तर फक्त आपण हे मसाल्यांपुरते आणि वाटणापुरतंच आपण चटणीपुरतं मीठ वापरायचं आहे, बाकी कारल्याला मीठ लावलेलं आहेच. तर आता हे सर्व साहित्य चांगलं असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. बघा छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण कारल्यामध्ये हे भरून घेणार आहोत, पण त्याआधी काय करायचं आपल्याला, ही कारली जी आहेत हाताने अशी दाबून घ्यायची आहेत, म्हणजे काय होईल यामध्ये जे पाणी सुटलेलं आहे ना ते व्यवस्थित निघून येईल. बघू शकता हे पाणी बघू शकता निघतंय.
आणि ही कारली बघू शकता आता ना थोडी मऊ झालेली आहे, सॉफ्ट झालेली आहे, त्यामुळे काय होतं लवकर कारली शिजली जातात. तर ही अशी कारली हाताने दाबून दाबून यामधलं जे पाणी सर्व आहे काढून टाकायचं आहे. बघू शकता किती पाणी निघतंय, यामुळे ते कडवटपणा कमी होतो आणि कारली खाताना अजिबात कडू लागत नाही. तर ही कारल्यांमधले पाणी सर्व काढून घेतल्यानंतर हा जो आपण मसाला बनवून ठेवला आहे तो पूर्ण व्यवस्थित दाबून दाबून भरायचा, पूर्ण व्यवस्थित कारलं भरून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा कारली मस्त अशी मी भरून घेते, वरपर्यंत व्यवस्थित भरून घ्यायची आहेत. अशी कारली पटापट भरून घेऊया. बघा याच मसाल्यामुळे तुम्ही इतरही पदार्थ जशी भरली भेंडी, भरली वांगीही बनवू शकता, चवीला छान होतात. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे. तेल तापलं का यामध्ये आपण ही कारली अशी उभी ठेवायची आणि ही चांगली अशी सर्व बाजूने खरपूस भाजतील अशी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. गॅस एकदम मीडियमपेक्षा कमी ठेवायचा आहे आणि गॅसला मीडियम ठेवून आपण याला झाकून वाफवून घेऊया. छानपैकी अशी खरपूस भाजून घेऊया सर्व बाजूने. मध्यमपेक्षा कमी ठेवल्यामुळे काय होतं, व्यवस्थित भाजली जातात, कुठेही कच्ची राहत नाही. तर बघा ही अशी अलटून पलटून सर्व बाजूने या कारल्यांना भाजून घ्यायचं आहे. गोल गोल फिरवत ही कारली आपण भाजून घेऊया. हलका हलका कलर बघू शकता एका साईडने छान असा चेंज होत आलेला आहे. तर याच पद्धतीने आपण असा हा खरपूस कलर येईपर्यंत कारली मी सर्व बाजूने भाजून घेते. तर कारली बघा आता ह्याला परत आपण झाकून सर्व बाजूने शिजवून घेऊया, मस्तपैकी खरपूस भाजून घेऊया. आणि गॅस लक्षात ठेवा मीडियमपेक्षा कमीच ठेवायची आहे. किंवा तर आता मी परत झाकून कारली शिजवून घेते. तरी बघा आपली कारली भाजून झालेली आहेत, मस्त कलर आलेला आहे, सर्व बाजूने छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.